नवरात्रोत्सवातील पंचमीला अंबाबाई देवीची त्र्यंबोली देवीशी भेट होते. त्यावेळी कोहळा फोडण्याचा विधी होतो. ललिता पंचमी निमित्त आज टेंबलाई मंदिर परिसरात मुसळधार पावसातही भाविकांची अलोट गर्दी झाली होती. प्रचंड उत्साहात आणि जल्लोषात त्र्यंबोली मंदिरात कोहळा फोडण्याचा कार्यक्रम झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोहळ्याचा तुकडा मिळवण्यासाठी भाविकांमध्ये धक्काबुक्कीचा प्रकार घडला. अंबाबाई मंदिर ते टेंबलाई टेकडी मार्गावर भाविकांनी फुलांच्या पायघड्या, रांगोळी साकारून पालखीचं जल्लोषी स्वागत केलं. तर पालखी मार्गावर ठिकठिकाणी प्रसादाचं वाटपही करण्यात आलं.
नवरात्रातील पंचमीला टेंबलाई टेकडीवर होणाऱ्या कोहळा फोडण्याच्या कार्यक्रमाला विशेष महत्त्व असतं. अंबाबाई आणि तुळजाभवानीची उत्सव मूर्ती तसंच गुरु महाराजांची पादुका असलेली पालखी टेंबलाई देवीच्या भेटीसाठी त्र्यंबोली टेकडीवर येते. या ठिकाणी कोहळा फोडण्याचा कार्यक्रम होतो. आज सकाळी दहाच्या सुमारास भर पावसात तुळजाभवानी आणि श्री अंबाबाईची पालखी मंदिरातून बाहेर पडली. फुलांनी सजवलेल्या पालखीसोबत देवस्थान समितीचे पदाधिकारी, भालदार, चोपदार असा लवाजमा होता. शाहूमिल परिसरात पालखीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तसंच ठिकठिकाणी विविध संस्था संघटनांच्या वतीनं शीतपेय, केळी आणि पाण्याचं वाटप करण्यात आलं. प्रथेप्रमाणे शाहूमिलमध्ये अंबाबाईची पालखी विसावली. शाहूमिल चौकातील रस्त्यावर फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. तसंच ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. महिलांनी पालखीची मनोभावे पूजा केली. शाहूमिलमध्ये भाविकांना दूध, केळी, सरबत वाटप करण्यात आलं. त्यानंतर बागल चौक मार्गे पालखी टाकाळा चौकाकडे रवाना झाली. पालखी मार्गावर रंगीबेरंगी फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. शिवाय स्वागत कमानी उभारल्या होत्या. टाकाळा इथं अंबाबाईच्या पालखीनं काही काळ विसावा घेतला. माजी नगरसेवक अनिल कदम यांच्यासह अन्य भक्तांनी पूजा केल्यानंतर पालखी मार्गस्थ झाली. काल रात्रीपासून Kolhapur शहरात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसातही भाविकांचा उत्साह कमी झालेला नव्हता. छत्री, रेनकोट घेऊन भाविक मोठ्या संख्येनं पालखी सोहळ्याला आणि त्र्यंबोली यात्रेसाठी आले होते. बाराच्या सुमाराला तुळजाभवानी आणि साडेबाराच्या सुमाराला अंबाबाईची पालखी टेंबलाई टेकडीवर दाखल झाली. त्र्यंबोली मंदिरात अंबाबाई आणि टेंबलाई देवीची भेट झाल्यानंतर कोहळा फोडण्याचा विधी झाला. युवराज संभाजीराजे छत्रपती, युवराज कुमार शहाजीराजे आणि यशराजे छत्रपती यांच्या हस्ते कोल्हासूर राक्षसाचं प्रतीक असलेल्या कोहळ्याचं पूजन झालं. त्यानंतर स्वरा गुरव या कुमारिकेनं त्रिशूलानं प्रतिकात्मक कोहळारूपी राक्षसाचा वध केला. कोहळा फोडण्याच्या ठिकाणी भाविकांना प्रवेश नव्हता, तरीही कोहळ्याचा तुकडा मिळवण्यासाठी नागरिकांची प्रचंड झुंबड उडाली. यावेळी पळापळ आणि धक्काबुक्की झाली. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करत भाविकांना आवर घातला.
दरम्यान आज त्र्यंबोली देवीची सिंहासनारूढ चतुर्भुज रूपात आकर्षक पूजा बांधली होती. ही पूजा दीपक गुरव यांनी साकारली. त्र्यंबोली देवीची नऊ दिवसात नवीन वेगवेगळ्या रूपात पूजा बांधली जात असल्याचं दीपक गुरव यांनी सांगितलं.
आत्ता ही मूर्ती जी आहे सिंहासनारूढ त्र्यंबोली देवीची मूर्ती आहे. रात्री काल रात्री ठीक बारा वाजता महाभिषेक झाला, त्यानंतर महापूजा बांधण्यात आलेली आहे. त्र्यंबोली देवीची चतु चतुर्भुज पूजा आहे, इथं चतुर्भुज पूजा आहे. त्यामध्ये दोन हातामध्ये सुवर्णकमळे आहेत आणि एका हातामध्ये योगदंड आहे आणि उजव्या हाताने देवी सर्वांना आशीर्वाद देते आहे की जे आज देवीच्या दरबारात देवीच्या दर्शनासाठी आणि महालक्ष्मी भेटीसाठी येत आहेत त्यांच्यासाठी देवी आपले अनंत आशीर्वाद देत सर्वांना देत आहे.
टेंबलाई टेकडीवर असलेल्या मरगाई देवीची सुद्धा अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. आज दिवसभर देवीला तेल आणि ओटी अर्पण करण्यासाठी भाविकांची टेंबलाई टेकडीवर मोठी गर्दी होती. कोहळा फोडण्याचा विधी झाल्यानंतर पालखी त्र्यंबोलीच्या आवारातून बाहेर पडली. त्र्यंबोली यात्रेच्या निमित्तानं कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दुसरीकडे त्र्यंबोली यात्रेच्या निमित्तानं टेंबलाई टेकडी परिसरात खेळणी, पाळणे, खाद्यपदार्थ यांची रेलचेल होती. त्याशिवाय विविध सेवा संस्था संघटनांच्या वतीनं प्रसाद, दूध आणि पाणी वाटप केलं जात होतं.